उस देश का नागरिक हूँ जहाँ हर 50 मील पर रंग रूप पहलावा बदल जाता था. मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ डाल डाल पर सोने की चिड़ियों को पाया जाता था. मैं उस देश का नागरिक हूँ जिसे अपने भूगोल से पहले सारे ब्रह्मांड का भूगोल समझ आया था. उस देश का नाम है भारत. मेरा भारत, अपना भारत. भारत देशाच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थित असलेले आदरणीय संस्थेचे मॅनेजर, प्राचार्य, उपप्राचार्य, मुख्याध्यापक, सर्व वंदनीय गुरुजन वर्ग, पालक आणि माझ्या छोट्या मोठ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, माझे पहिले वंदन या मातृभूमीला, जिच्या कुशीत अनेक क्रांतिकारकांनी जन्म घेतला. माझे दुसरे वंदन या तिरंग्याला, जो भारतीय स्वातंत्र्य लढ्यात खरा साक्षीदार. माझे तिसरे वंदन शिव छत्रपतींना, ज्यांनी स्वराज्याची बीज या मातीच्या कणाकणात आणि प्रत्येकाच्या मनामनात रुजविले. आजचा आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस म्हणजे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, अर्थात संविधान अंमलबजावणीचा दिवस. खरंच या संविधानाची आपल्याला गरज होती का? मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 साली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले खरे, परंतु आपल्या देशातील लोक सैरभैर झाले होते. विभिन्न तुकड्यात देश विभागला होता. अशा दिशा भरकटलेल्या देशाचे स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी सुनिश्चित नियमावली असावी असा विचार पुढे आला आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव, कायदे पंडित, विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली 2 वर्षे 11 महिने 17 दिवस या कालावधीत मोठ्या लोकशाही असलेल्या देशांचे संविधान तयार झाले. पूर्वी राजाचा मुलगा राजा व्हायचा, पण संविधानामुळे राजाची निवड मतपेटीतून होऊ लागली. बाबा साहब ने कलम उठाया तो संविधान बन गया. बाबा साहब ने कलम उठाया तो संविधान बन गया. संविधान की ताकत तो देखो यारो, संविधान की ताकत तो देखो यारो, आज चाय बेचने वाला भी इस देश का पंतप्रधान बन गया. आज चाय बेचने वाला भी इस देश का पंतप्रधान बन गया. जेव्हा भारत प्रजासत्ताक झाला तेव्हा पश्चिमेकडील देशांचे यावर टीका करीत म्हटले की भारतात लोकशाही कधीही यशस्वी होऊ शकत नाही, कारण भारतीयांना गुलामगिरीची सवय झाली आहे. परंतु त्यांना कुठे माहीत होते की एकेकाळी विश्वगुरु असलेला आपला भारत संपूर्ण जगाचा नेतृत्व करू शकतो. भारतीयांची एकजूट साऱ्या जगाला नतमस्तक करू शकते.
खरंच भारतीयांच्या वज्रमुठीत एवढी ताकद आहे का की या वज्रमुठीचे पकड देशातील वाढती बेरोजगारी, बेईपणा, भ्रष्टाचार, व्यवसनाधीनता, गुन्हेगारी, बेशिस्तपणा, सत्तालालसा, खूनदंगे इत्यादी आघाताने सैल होत आहे. कोणतीही आदर्श नसलेली जात आज हिंदुस्थानात नव्याने तयार होत आहे. सेनेमध्ये भरती होऊन वीर सैनिक बनणे म्हणजे राष्ट्रभक्ती नाही. आझादीनंतर ह्याचा अर्थ बदलला आहे. बेईमानीला बाजूला ठेवून इमानदारीने केलेले प्रत्येक काम म्हणजे देशभक्ती. कर्तव्य दक्षतेचे पालन करणे म्हणजे देशभक्ती. आज मी तुम्हाला इच्छिते सांगू की कोणतेही राष्ट्र महान नसते, तर त्या राष्ट्रात राहणारे लोक त्यांच्या प्रामाणिकपणा, कष्ट करण्याची इच्छा, सत्यांत निष्ठता आणि नैतिकता त्या देशाला आणि राष्ट्राला महान बनवतात. आज मी आणि तुम्ही आपल्या उज्ज्वल भारत देशाचे भावी नागरिक आहोत. आपल्यातील युवा शक्ती हीच आपल्या देशाची भावी भविष्यात ताकद ठरणार आहे. युवकांची व्याख्या करताना स्वामी विवेकानंद म्हणतात, सागर से जो टकराता है उसे युवक कहते हैं और तूफान से जो टकराता है उसे युवा कहते हैं. हीच युवा शक्ती तुमच्यात आणि माझ्यात लपलेली आहे. मात्र संघटित आणि विध्वंसक कृत्य असणारी युवा शक्ती नकोय, तर चेहऱ्यावर तेज असणारी, देहात शक्ती असणारी, मनात उत्साह असणारी, बुद्धीमध्ये विवेक असणारी, सत्याला ईश्वर मानणारी, जीवनात शिस्त असणारी, व्यसनापासून मुक्त असणारी आणि मातृभूमीवर प्रेम असणारी युवा शक्ती निर्माण करायची आहे. अशा विधायक युवा शक्तीच्या निर्मितीसाठी आपण सारेजण संघटित आणि प्रामाणिक प्रयत्न करूया. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद.